असं वाटत होतं की दादांचा वट हा भाजपमध्ये आहे, पण ते काय वाटत नाही. 4च जागा खासदारकीच्या त्यांना मिळणार आहेत अशी चर्चा जेव्हा सुरू झाली त्यामुळे तेवढा वट राहिला असं वाटत नाही. ते त्यांचे दिल्लीतले कॉन्टॅक्ट आता कमी पडायला लागले आणि विधानसभेला सुद्धा आपण जर बघितलं तर कदाचित त्यांना 20च जागा मिळतील, नाही तर त्यांना असंही भाजप सांगेल की बाबांनो तुम्ही तुमच्या चिन्हावर लढू नका, तुम्हाला भाजपच्या चिन्हावर तिथं लढावं लागेल आणि लढायचं असेल तर वेगळं वेगळं लढा. ही परिस्थिती होणार आहे. लोकसभेला एकनाथ शिंदे साहेबांची मदत ही BJPला पाहिजे, तसंच अजितदादांची मदत BJPला पाहिजे. लोकसभेला मदत पाहिजे असताना सुद्धा जर एकनाथ शिंदे साहेबांना आणि अजितदादांना एवढं दाबलं जात असेल तर लोकसभेनंतर त्यांची काय किंमत राहील हे उद्याच बघावं आपल्याला लागेल.
मावळमधला जो गेल्या वेळेचा पार्थ पवारांचा पराभव आहे, हे पाहता ते आत्ताची यावेळची लोकसभा निवडणूक लढतील असं वाटतंय तुम्हाला?
काय होऊ शकतं तो त्यांचा त्यांचा विषय. असेही चर्चा होती, राज्यसभेला त्यांना उभं राहायचं होतं, तिथं उभं राहत असताना पण इतक्या लोकांना उभं राहायचं होतं राज्यसभेला, म्हणजे कोकणातले काही लोकं होते, मराठवाड्यातले काही लोकं होते, असंही म्हणलं जातं पार्थ स्वतः होता, मुंबईमध्ये एक नेता सिद्दीकी ह्यांना आत्ताच इम्पोर्ट केलेला आहे अजितदादांनी. आणि हे सगळं केल्यानंतर 9-10 लोकं एका जागेसाठी इतकी भांडायला लागली, इतकी भांडायला लागली असं आम्हाला कळालं की दादांनी एक मार्ग काढला आणि तो कदाचित हा पटेल साहेबांकडनं, प्रफुल्ल पटेल साहेबांकडनंच आला असावा, कारण त्यांच्यात प्रफुल्ल पटेलच खूप हुशार आहेत असं जाणवायला लागलं आहे. त्यांची 4 वर्ष जे राज्यसभा राहिली असताना सुद्धा परत एकदा राज्यसभा ही प्रफुल्ल पटेलांनीच घेतली. कदाचित त्यांना माहिती आहे की उद्या जाऊन भाजप ह्यांचं काय करणार आहे, त्याच्यापेक्षा आपलीच चांदी करून घ्या या अनुषंगाने केलं. त्यामुळे ह्या 9 लोकांना बाजूला ठेवून प्रफुल्ल पटेलांना तिथं दिली. त्यामुळे एकदा राज्यसभा नाकारल्यानंतर कदाचित लोकसभेला पार्थ हा उभा राहू शकतो अशी कुठेतरी चर्चा ही नक्कीच आमच्या सर्वांच्या सर्कलमध्ये सुरू झाली आणि खास करून शिरूरमध्ये. पण शिरूरमधून राहतील असं वाटत नाही, कारण का 4च जागा अजितदादांना दिल्या तर कदाचित ती बारामतीची असू शकते, नगरचीही असू शकते, अजून कुठली असेल माहीत नाही.